करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार सोमवार, 18 ऑगस्ट 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस. श्रावण महिन्यातला सोमवार आणि तो सुद्धा शेवटचा, कारण पुढच्या येणाऱ्या सोमवारी श्रावण नाही तर भाद्रपद येतं. म्हणजेच एकदाचा काय तो आपण सुटलो. मग आपल्याला अडकवून ठेवलेला कोणी? जर प्रत्यक्ष भाग पाहायला गेलो, आपण कोणाच्या घरी जरी गेलो, कोणी काही खायला जरी दिलं तरी आपण काय म्हणायचो? श्रावण आहे, माझा उपवास आहे, कधी श्रावण सुटतो असा झालंय. मग हाच फरक आहे. श्रावणामध्ये आपल्याला अडकवलंय कोणी, कोणी बांधलंय? आपली खरी पाहायला गेलो तर श्रावणामध्ये जास्त भक्ती होत असते, देवाची पूजा होत असते, देवाचं स्मरण होत असतं. फक्त एकच महिना का हो? नाही. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, भक्ती पूजा आपल्याला नित्य नियमाने करता आली पाहिजे. आपण ज्या विषय वासनेमध्ये अडकलेलो होतो ना, प्रत्यक्ष त्या विषय वासनेतून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. खरंच बघा, ज्या प्रकारे आपल्याला जो सुंदर देह प्राप्त झालेला आहे, श्रावणातला जर पाहायला गेलं ना, जसा हिरवागार निसर्ग सौंदर्य आपल्याला डोळ्यांनी पाहायला मिळतं बघा, तसाच आपला देह हा निसर्गाप्रमाणे फुलला पाहिजे. आपलं काय असतं की आपला देह हा सकाळी ताजेतवानं असतो आणि संध्याकाळी जर पाहायला गेला तर हा कोमेजलेला असतो. असं का? बघा, प्रत्यक्ष भाग का दिलेला आजचा? कारण हा दिवस पुन्हा आपल्याला वर्षाने पाहायला मिळेल, कारण श्रावण आता संपायला आलेला आहे. श्रावणातला हा शेवटचा सोमवार आहे, बरोबर की नाही? म्हणजे जर पाहायला गेलो स्मरण आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. कशी आपण भक्ती केली, कशा आपल्या घरातल्या लोकांनी बघा नित्य नियमाने पूजा केली. ज्या ज्या वेळेला आपण परिवार सकट बघा प्रत्यक्ष एकमेकांच्या घरी जायचो, आपले मित्रमैत्रिणी असतील, आपले नातेवाईक असतील, त्यांच्या जेव्हा घरी जायचो तेव्हा आपण श्रावण आहे म्हणून, उपवास आहे म्हणून ज्या प्रकारे बघा आपल्याला मर्यादा असतात ना, त्या मर्यादामध्ये आपला देह असला पाहिजे. ही खरी शिकवण. आपण मर्यादा ओलांडतो. खरं पाहायला गेलो तर आपल्याला सुद्धा नवविधा भक्ती प्राप्त करून दिलेली आहे, परंतु आपण त्या भक्तीमध्ये अजून राहत नाही. कारण ज्या प्रकारे भक्ती करायची असते ती भक्ती परमेश्वराच्या चरणी पोहोचली गेली पाहिजे. मग ती आपण केलेली भक्ती देवाच्या चरणी पोहोचेल कशी? हा काही एक महिन्याचा कोर्स आहे का? जर आपण कोर्स केला तर आपल्याला सर्टिफिकेट देऊन पुण्याई मिळेल असं आहे का? नाही आहे, बरोबर की नाही? म्हणजे श्रावणामध्ये आपण ज्यावेळी भक्ती करत असतो हे फक्त लोकांना दाखवण्यापुरतं आहे का, की बाबा मी श्रावणामध्ये काय केलं, पूर्णपणे उपवास धरला, आता मी पूर्णपणे मोकळा. म्हणजेच काय, आपण प्रत्यक्षपणे काय केलं, मर्यादा पाळल्या. मग तसंच आहे, विषय चिंतने शोक पावलो, देहबुद्धीने व्यर्थ नाडलो. म्हणजे त्या विषय वासनेपासून आपण दूर राहिलो की नाही, आपण स्वतःवर काय केलं, कंट्रोल केलं. ही शिकवण आपल्याला भक्ती मार्गातूनच प्राप्त होत असते. हीच खरी संतांची शिकवण आहे, बरोबर की नाही? मग यातून आपल्याला काय बोध घ्यायचा आहे? श्रावणातली खरी भक्ती काय, श्रावणातलं खरं श्रवण काय आहे? श्रवण म्हणजे काय, तर प्रत्यक्षपणे आपल्याला आपल्या कानी जे दोन कान आहेत ते दुकान बघा प्रत्यक्षपणे बंद नसले पाहिजेत. या कानाने ऐकायचं आणि त्या कानाने सोडून द्यायचा असं होता कामा नये. जे आपण ऐकलेलं आहे ते आपल्याला बघा प्रत्यक्षपणे अंतकरणामध्ये पेरता आलं पाहिजे.
समर्थांनी आपल्याला आत्मशुद्धी आणि फलप्राप्ती संपूर्णपणे जर पाहायला गेलं तर उत्तमाचा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. देहाची आत्मशुद्धी करायची. आपण बोलून दाखवतो की मी श्रावणामध्ये देवाची भक्ती, देवाची पूजा नित्य नियमाने केली. काय केलं आपण? लोकांना बोलून दाखवलं. पण प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर आपली भक्ती देवापर्यंत पोहोचली पाहिजे. फलप्राप्ती केव्हा येईल? ज्यावेळी तू एकाग्र चित्तेने परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन जी भक्ती, पूजा, नामस्मरण जे काही करशील ते जेव्हा परमेश्वराच्या चरणी पोहोचेल तेव्हाच तुला फलप्राप्ती नक्कीच होईल. ऐसी याची फलश्रुती, श्रवणे चुके अधोगती, मनास होय विश्रांती समाधान. मग मनाला शांती, मनाला प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलं तर विश्रांती केव्हा आहे? श्रवणे चुके अधोगती. मग मनुष्य देह हा अधोगतीला लागलेला आहे. मग ज्या अधोगतीला लागलेला आहे, ज्या विषय वासनेमध्ये अडकलेला आहे, त्यातून आपल्याला मुक्त केलेलं आहे ना. म्हणून आजचा हा श्रवणाचा भाग, श्रावणातील जरी शेवटचा सोमवार जरी असला तरी आपल्याला कोणी अडकवलेलं नाही आहे. आपला देह हा प्रत्यक्षपणे त्या विषय वासनेतून बघा मोकळाच आहे, परंतु आपण त्याच्या मार्गामध्ये जायचं नाही आहे. कसा उत्तमाचा भाग सुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेला आहे. पाहायला जर गेलं तर एक गरीब लहान मुलगा होता हो. तो दररोज काय करायचा, मंदिरात जायचा आणि पूजा अर्चा करायचा, भक्ती करायचा, उपासना करायचा, नामस्मरण तिथे करायचा. लोक येता जाता पाहायची की हा दररोज मुलगा येतो, देवाची भक्ती करतो, पूजा करतो आणि नंतर निघून जातो. परंतु एके दिवशी त्याने गावातून परत येताना एका वृद्ध माणसाला पाहिलं. तो खूप आजारी होता हो. मुलाने त्याला आपल्या घरी नेले आणि त्याची खूप सेवा केली.
ज्यावेळी वृद्ध माणूस प्रत्यक्षपणे त्या मुलावर खुश झाला की माझी पूर्णपणे सेवा केलेली आहे, त्यांनी त्या मुलाला सांगितलं की तू माझी खूप चांगली सेवा केलीस, तुला जे पाहिजे ते माग. आता मुलगा प्रत्यक्षपणे म्हणाला, मी खूप गरीब आहे, माझ्या घरामध्ये काहीच नाही आहे, मला खूप धन पाहिजे. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, तू प्रत्यक्षपणे जे काही मागितलंस ते तुला नक्कीच मिळेल, पण प्रत्यक्षात जे मिळणार आहे ते खरंच नित्य नियमाने देवाची पूजा कर, उपासना कर आणि कष्ट कर. एवढं बोलून ती व्यक्ती निघून गेली. आणि बोललेली व्यक्ती निघून जाताच त्या मुलाने त्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि नित्य नियमाने दररोज देवाची पूजा करू लागला, दररोज नित्य नियमाने कष्ट करू लागला, मेहनत करू लागला आणि त्याला नक्कीच बघा फलप्राप्ती, जसं त्यांनी कष्ट केलेलं होतं तसं त्याला नक्कीच फळ. म्हणून जर श्रवण जर आपण करत असू ना, तर आपल्याला कुठे वणवण करायची वेळ येणार नाही, बरोबर आहे ना? आपला देह अजून भरकटलेला आहे, आपण इकडे जातो तिकडे जातो, मनाची शांती मिळण्यासाठी, घरामध्ये कटकटी आहे, वातावरण आपलं शुद्ध राहण्यासाठी आपण काय करत असतो, कोणी सांगावं आपण तिथे जात असतो. परंतु आपण स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? कारण श्रावणामध्ये जशी आपण भक्ती केली, ज्या परमेश्वरावर आपण विश्वास ठेवला त्याच परमेश्वरावर आपली श्रद्धा आणि विश्वास शेवटच्या श्वासापर्यंत असणं गरजेचं आहे. आणि तशाच भक्तिभावामध्ये आनंदमयी वातावरणामध्ये बघा, जसं एक महिना आपण आपल्या घरामध्ये सुखशांती समाधान होतं ना, कसं पाहायला मिळालं? कारण आपण विषय वासनेपासून दूर होतो. जे आपल्याला व्यसन होतं ते महिनाभर आपण काय केलं? पालन केलं. मग घरामध्ये कटकटी झाल्या का? नाही झाल्या. घरामध्ये शेवटी पैशाची सुद्धा बचत झाली. झाली की नाही? झाली. म्हणजे आपण काय करतो, श्रावण संपला की आपला देह मोकळा, मोकळा नाही हो, आपला देह मग त्यामध्ये अडकून राहील.
त्या विषय वासनेमध्ये अडकून राहील, त्या व्यसनामध्ये अडकून राहील. आपल्याला प्रत्यक्षपणे ते 8 विषय विकार कधी त्या परमेश्वराच्या चरणापासून दूर होतोय आणि कधी आमच्या ताब्यात येतोय याचीच फक्त वाट पाहत असतात. परंतु आपल्याला संरक्षण प्रत्यक्ष परमेश्वर प्राप्त करून देत असतो. आपण जर परमेश्वराच्या चरणी जर नतमस्तक असू, देवाच्या चरणी जर आपण नम्र निवेदन ठेवत असू ना, तर कोणाचीही हिंमत होणार नाही आहे. म्हणजेच काय, 8 विषय विकार जरी तुला प्रत्यक्षपणे बघा साथ घालत असतील, कारण आपल्याला त्या व्यसनाची बघा तलफ लागते ना, परंतु ती वासना आपल्या अंतरीत निवेदन ठेवा, त्या वासनेतून आपण दूर होऊ, एवढं भलं मोठं सामर्थ्य आहे. म्हणून श्रावणातलं श्रवण हे खरंच पाहायला जर गेलं तर उत्तमच आहे. आणि श्रावणामध्ये आपण जशी भक्ती केलेली आहे तशीच आपल्याला नित्यनियमाने काय करायचे, चालू ठेवायचे. आपण आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, कारण ज्याने प्रत्यक्षपणे या पृथ्वीतलावर आपल्याला जन्माला बघा ज्याप्रमाणे आपल्याला आयुष्य प्राप्त करून दिलेलं आहे, त्या आयुष्याचं सार्थक झालं पाहिजे. नुसता जन्माला येऊन उपयोगाचं नाही आहे, तर आपल्या या देहातून उत्तमाचं कर्म घडलंच पाहिजे. आधी कर्माचा प्रसंग सांगितला, कर्म केले पाहिजे सांग, मग आपण कर्म काय केलं श्रावणामध्ये बघा, जरा मागे वळून पहा, एक महिनाभर, आजचा शेवटचा सोमवार आहे, जसा श्रावण सुरू झाला त्या दिवसापासून आत्तापर्यंत बघा काटेकोर पालन केलं की नाही, मर्यादेत राहिलो की नाही. मग तसंच आपल्याला मर्यादा पाळून प्रत्यक्षपणे देवाची भक्ती, देवाच्या उपासनेमध्ये ज्यावेळी आपण राहू ना, तर नक्कीच आपल्याला फलश्रुती फलप्राप्ती घडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण देवाच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या अंतरी नामस्मरण, शेवटचा दिवस जर आपल्याला गोड पाहायचा असेल तर नक्कीच आपण त्याच्या नामस्मरणामध्ये असणं गरजेचं आहे. आणि त्याच नामस्मरणावर विश्वास ठेवून मी देवाचा आणि देव माझा. जय जय रघुवीर समर्थ.